इकडे मशिदीवरील भोंग्यांना विरोध करणाऱ्या मनसेच्या राज ठाकरे यांच्या पक्षाची आता मुस्लिम विरोधी भूमिका मवाळ झाली आहे. महाविकास आघाडीकडे जाणारी मुस्लिम वोट बँक जवळ करत सोशल इंजिनिअरिंग करण्याचा मनसेचा राज्यातील पहिला प्रयोग पंढरपुरातनं सुरू होतोय. विधानसभा निवडणुकीसाठी पंढरपुरात राज ठाकरे यांनी दिलीप धोत्रे यांची उमेदवारी आधीच जाहीर केली आहे. धोत्रेंनी आता पंढरपुरातील 1000 मुस्लिम बांधवांना अजमेर यात्रा घडवली आहे. अजमेरसाठी पंढरपुरातनं 1000 मुस्लिम बांधव रवाना झाले. या निमित्तानं हिंदुत्ववादी पक्षाकडे मुस्लिम वोट बँक जवळ करण्याच्या मनसे प्रयोगाची राज्यात आता चर्चा सुरू झाली आहे.
अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल. आणि सगळ्या जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत, ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं, दर्शन घ्यावं, परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली, अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी आम्ही अजमेरला जात आहोत.
मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी महाराष्ट्राचे नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या साहेब यांच्या प्रेरणेमधून अजमेर टू पंढरपूर टू अजमेर ही एक ट्रिप आयोजित केलेली आहे. आणि दिलीपबापू धोत्रे हे सर्वांना बरोबरीला घेऊन चालणारा हा नेता आहे. जातीभेद कुठल्याही प्रकारचा दिलीपबापू धोत्रे बरोबर नाही. आता पंढरपूरहून अजमेरला जवळजवळ 1000 लोक निघालेले आहेत आणि ट्रॅव्हल्समधून त्यांची जाण्याची, येण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व सोय दिलीपबापू धोत्रे यांनी या ट्रिपमार्फत आयोजित केलेली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये मोठा आनंदाचं वातावरण दिसत आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संकेत, जर पंढरपुरातलं एकंदर मतांचं गणित जर पाहिलं तर कोणतं गणित मनसे सध्या जोडू पाहत आहे?
खरं तर हा एक सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग मनसेचे नेते आणि राज ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केलेली दिलीप धोत्रे हे करण्याचा प्रयत्न करणार, कारण एकीकडे हिंदुत्ववादी पक्षांचा असणारा बोलबाला आहे, भाजपचे विद्यमान आमदार खरं तर पंढरपुरात आहेत. अशा वेळेस भाजपकडे न जाणारी जी मुस्लिम मतं आहेत ती महाविकास आघाडीकडे न जाता स्वतःकडे कॅच करण्याचा प्रयत्न आणि या माध्यमातून एक सोशल इंजिनिअरिंग करू पाहण्याचा प्रयत्न दिलीप धोत्रे यांच्याकडून होतोय. कारण मनसेची असणारी आजपर्यंतची राज्यातली भूमिका आणि याला क्रॉस करत एका वेगळ्या वाटेनं जाऊन पंढरपूर मंगळवेढा जो हा विधानसभा मतदारसंघ आहे तो काबीज करण्याच्या दृष्टीनं आता दिलीप धोत्रे खरं तर आखाड्यात उतरलेले दिसतात आणि त्याच्याच माध्यमातून पहिला प्रयोग म्हणून त्यांनी आता मुस्लिम बांधवांना थेट अजमेर यात्रा घडवल्यात. आजपर्यंत काशी यात्रा असतील, पंढरपूर यात्रा असतील, या असे अनेक प्रयोग राज्यातील नेत्यांनी केले, मात्र अजमेर यात्रा करून एका वेगळ्या धाटणीनं मुस्लिम वोट बँक जी आहे ती जवळ करण्याचा प्रयत्न खरं तर मनसेच्या माध्यमातून आणि दिलीप धोत्रेंच्या माध्यमातून पंढरपुरात होताना दिसतोय. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद.